नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आपल्या हिंदू धर्मामध्ये औक्षण हे शुभ मानले जाते. तर औक्षण करणे किंवा ओवाळणे हा हिंदू धर्मात सांगितलेला छोटासा विधी आहे. विदेश किंवा परदेशात वाढदिवस, परीक्षेतील यश, युद्धात विजयी होणे अशा शुभप्रसंगी त्या त्या व्यक्तीला ओवाळून शुभेच्छा देण्याची ही पद्धत आहे. तसेच लहान मुले, सांस्कृतिक व्यक्ती, स्वागत मूर्ती, युद्धासाठी बाहेर पडलेले सैनिक, राजे, संत यांचे औक्षण केले जाते. सामान्यतः घरातील मंदिरात एखाद्या व्यक्तीला देवतासमोर बसवून औक्षण केले जाते. काही कार्य असल्यास त्या कार्यस्थळीही ओवाळणेही केले जाते. तर औक्षणासाठी आवश्यक साहित्य काय लागते ते आज आपण पाहणार आहे. तर हळदी कुंकू, तूप किंवा तेलाचे निरांजन, सुपारी, सुवर्णमुद्रा, अक्षदा व कापूस अशा गोष्टीने औक्षण केले जाते. या प्रत्येक गोष्टीमागे काही ना काही अर्थ हा दडलेला आहे. औक्षणाच्या ताटात हळद कुंकुम त्याच्या डाव्या बाजूला कोणत्याही कामाला शक्ती देणाऱ्या शक्तीचे प्रतीक म्हणून ठेवतात. हळदी कुंकूमध्ये निघणाऱ्या सूक्ष्म सुगंधाकडे ब्रह्मांड अस्तित्वात असलेल्या देवी देवतांची शुद्धतावादी त्वरित आकर्षित होते. त्याचबरोबर दिवा, दिवा म्हणजे धनलक्ष्मी, प्रकाश याचा अर्थ होय. या व्यक्तीच्या आयुष्यातील अंधकार दूर नाहीसा होऊन प्रकाश आणि समृद्धी यावी यासाठी अगोदर निरांजनाने त्याला ओवाळायचे. अंगठी व सुवर्णमुद्रा प्रत्यक्ष कार्य करणाऱ्या शिवाचे प्रतीक म्हणून आपल्याला उजव्या बाजूला ठेवायचे असतात. सोन्याने ओवाळण्याचा अर्थ सोन्यासारखे निष्कलंक आणि झळाकी आयुष्य त्याला लाभावे हा होय. तर सुपारी, सुपारीसारखे टणक आणि अविनाशी आयुष्य लाभावे म्हणून सुपारीने औक्षण केले जाते. सुपारी ही उजव्या बाजूला ठेवतात. अक्षदा या सर्वसमावेशक असल्याने त्याच्या मध्यभागी म्हणजेच तबकाच्या केंद्रस्थानी स्थान दिले आहे. अक्षदा याचा अर्थ अविनाशी असा असल्याने तबकातील अक्षदा कपाळी लावून डोक्यावरून टाकतात आणि शेवटी कापूस ओवाळून डोक्यावर ठेवायचा, म्हणजेच कापसासारखा म्हातारा हो. अक्षदांचे थोडेसे पुढे म्हणजेच मध्यभागी दीपाला स्थान द्यावे. दीप हा जीवांचा आत्मशक्तीच्या बळावर कार्यरत होण्याचे प्रतीक आहे. तर पहा, औक्षण किंवा ओवाळण्यासाठी आपण आपल्या घरामध्ये असणारं कोणतंही ताट घेऊ शकतो. हे ताट तुम्ही तांब्याचे घेऊ शकता, स्टीलचे घेऊ शकता, तुमच्याजवळ जे कोणतंही ताट आहे ते तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर आपल्याला दिवे घ्यायचे आहेत. आता तुमच्या भागामध्ये जशी पद्धत असेल तसे तुम्ही एक किंवा दोन दिवे घेऊन त्यामध्ये दोन वातीची एक वात आपल्याला घालायची आहे. त्यानंतर आपल्याला दिव्याच्या उजव्या बाजूला हळदी कुंकू ठेवायचे आहे. हळदी कुंकू हे ऊर्जेचे प्रतीक मानले जाते म्हणून. त्यानंतर भावाला ओवाळण्यासाठी आपल्याला सुपारी आणि सोन्याचं नाणं किंवा सोन्याची एखादी वस्तूही घ्यायची आहे. कारण सोन्यासारखं आयुष्य जगण्यासाठी आणि आयुष्यात हे टणक असावं म्हणून आपल्याला सुपारी व अंगठीही घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला अक्षदा ह्या अविनाशी असतात. अक्षदा ह्या अखंड घ्यायच्या आहेत. आणि त्यानंतर ओवाळण्यानंतर त्याला गोडधोड भरवण्यासाठी आपल्याला साखर किंवा मिठाई घ्यायची आहे. तर अशा प्रकारे आपल्याला हे आरतीचं ताट आपल्याला तयार करायचं आहे. तर पहा, आपण ताट करत असताना नेहमी दिव्यामध्ये भावाला किंवा व्यक्तीला ओवाळण्यासाठी तेलाचा वापर करावा आणि देवाला ओवाळण्यासाठी तुपाचा वापर करावा. तुपामध्ये फुलवातही घालावी आणि तेलाच्या दिव्यामध्ये साधी वातही घालावी. त्यानंतर बघा, औक्षण करण्याच्या अगोदर आपल्या जी व्यक्ती आहे तिला बसण्यासाठी आसन किंवा पाट द्यावा. त्यानंतर त्या व्यक्तीला टोपी आणि त्याच्या खांद्यावरती टॉवेल टाकून नंतरच त्याचे औक्षण करावे, अशी हिंदू धर्मामध्ये पद्धत आहे. तर अशा साध्या व सोप्या पद्धतीने आपण रक्षाबंधन दिवशी किंवा इतर दिवशीही आपल्या घरातील लोकांना किंवा भावाला ओवाळू शकतो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.